ZEE24 NEWS. Subscribe now and press the bell icon.
26 जानेवारी 2024 प्रजासत्ताक दिनी ग्रामपंचायत सदस्य प्रियंका जगताप, गट विकास अधिकारी ढोक सांगवी ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराबद्दल काहीच कठोर कारवाई करत नसल्याने आत्मदहन करण्याचा दिला इशारा. पहा संपूर्ण बातमी आणि मांडा या बातमीबद्दल तुमचे रोखठोक बेधडक मत. आमचे प्रतिनिधी संतोष सातकर यांचा रिपोर्ट, पुणे.
नमस्कार, मी प्रियंका कांतीलाल जगताप, ग्रामपंचायत सदस्य. गेले 5 वर्ष झाले मी ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचारासंदर्भात बीडीओंना पाठपुरावा करते, जिल्हा परिषदला पाठपुरावा करते. त्यानंतर जिल्हा परिषदनी पत्र काढलेत बीडीओंना, 2 पत्र काढलेत, तरीसुद्धा बीडीओ त्याच्यावरती कारवाई करत नाही किंवा सदर व्यक्तींवरती फौजदारी गुन्हे दाखल करत नाही आहे. ते गुन्हे दाखल करावे यासाठी मी 26 जानेवारी रोजी आत्मदहन करणार आहे. कारण की मी आता हरेश झाले पूर्ण. मी गेले 5 वर्ष झाले त्याचा फॉलोअप घेते, पण ते काय मला रीतसर पाहिजे तसं उत्तर देत नाही आहे, टाळाटाळ करतायत आणि ही टाळाटाळ थांबवावी कुठेतरी यासाठी मी हे आत्मदहन करत आहे.
हे प्रकरण जे आहे नेमकं कधीच आहे?
हे प्रकरण 2019चं आहे. 2013-14मध्ये आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे आणि तो सिद्ध होऊन 2015मध्ये त्याचा अहवाल आलेला आहे. त्या अहवालानुसार फौजदारी गुन्हा दाखल तेव्हाच अपेक्षित होता होणे, परंतु ते झाला नाही.
अहवाल कोणाचा आला?
अहवाल पंचायत समितीने जी टीम निवडली होती चौकशीची, त्या चौकशी अधिकाऱ्यांनी अहवाल दिलेला आहे.
आणि सीईओ साहेबांचा पण तुम्हाला अहवाल आहे का?
हो, सीओ साहेबांचं पत्र आहे गट विकास अधिकाऱ्यांना 2000, मला वाटतं आत्ताचंच आहे ते, 2023मधलं, 2023मधलं आहे. आणि त्यानंतर 2023मधलंच दुसरं पण स्मरणपत्रसुद्धा बीडीओंना दिलेलं आहे, पण तरीसुद्धा बीडीओ कारवाई करत नाही.
आर्थिक गैरव्यवहाराचे तुम्ही त्यांना काही सादर केले पुरावे गट विकास अधिकाऱ्यांना?
हो, पुरावे हो सादर केलेले आहेत.
तुमच्याकडे आहेत आता?
हो आहेत.
ते आम्हाला मिळू शकतात?
हो मिळते.
विचारा बस.
आता हा जो भ्रष्टाचार आहे, तुम्ही वारंवार पाठपुरावा करताय, बीडीओकडून तुम्हाला काय उत्तर आलेलं आहे?
बीडीओ टाळाटाळ करतायत. बीडीओ म्हणतात आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करू, पण कधी करणार आहेत ते मला माहीत नाही.
आता नेमकं याच्यामध्ये बीडीओ तत्कालीन त्यावेळेसचे का आत्ताचे, नेमकं कोण दोषी आहे?
पूर्वीच्या बीडीओंना पण मी फॉलोअप घेतला होता, आत्तांच्या बीडीओंना पण मी फॉलोअप घेतलाय, परंतु ते का करत नाहीयेत मला माहिती नाही.
पूर्वीच्या गटविकास अधिकाऱ्यांनी पत्र दिलंय तुम्हाला, त्याच्यात उल्लेख केलाय का?
हो. नाही, त्यांनी नाही, पूर्वीच्या गट विकास अधिकाऱ्यांनी नाही, डायरेक्ट सीओंचंच पत्र आहे आपल्याला.
तुम्ही दोषी कोणाला धरताय आता नेमकं?
दोषी आता बीडीओच आहेत ना, कारण की फौजदारी गुन्हा बीडीओनीच दाखल करावा असं त्याच्यात उल्लेख करून दिलेला आहे. बीडीओ दाखल करत नाहीयेत.
जर समजा आत्मदहनापूर्वी त्यांनी तुम्हाला चर्चेसाठी बोलवलं तर तुम्ही जाणार का?
चर्चेसाठी जाणार, त्यांना मी एकच सांगणार, तुम्ही रीतसर गुन्हे दाखल करा. तुम्ही गुन्हे दाखल केले तर मी आत्मदहन करणार नाही, परंतु जर तुम्ही गुन्हे दाखल केले नाही तर मी पुढच्या स्टेजला जाऊ शकते.
आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee 24 news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा Zee 24 news, तुमच्या हक्काचे चॅनल.